हॅलो मित्रांनो, तर आज आपण बेरीज या विषयावर व्हिडिओ बनवलेला आहे. यामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारची बेरीजीची पद्धत शिकणार आहे, जसे की सपूर्णांक बेरीज म्हणजे पूर्ण संख्यांची बेरीज, भिन्नांची बेरीज म्हणजे अपूर्णांक संख्यांची बेरीज, दशांश बेरीज म्हणजे डेसिमल मध्ये जे नंबर असते त्या संख्यांची बेरीज, मिश्रित संख्या म्हणजे पूर्ण आणि अपूर्णांक यांची बेरीज, जसे की सहा पूर्ण संख्या आहे आणि सदुसष्ट छेद नऊ ही अपूर्णांक संख्या आहे. या संख्यांची बेरीज आपण शिकणार आहे. जसे की आपल्याला पाचवी ते दहावी पर्यंत तसेच वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेमध्ये असे प्रश्न आपल्याला विचारले जातात. तर पहिल्यांदा सपूर्णांकची बेरीज शिकूया, म्हणजेच पूर्ण संख्यांची बेरीज, बरोबर. तर मी काही इथे उदाहरणे घेतलेली आहेत, जसे की पस्तीस ही पूर्ण संख्या आहे आणि चव्वेचाळीस ही देखील पूर्ण संख्या आहे. तर यांची आपल्याला बेरीज करायची आहे. तर आपल्याला माहित आहे पाच अधिक चार म्हणजेच पाच आणि चार यांची बेरीज किती येते, नऊ येते, बरोबर. तर पाच अधिक चार यांची बेरीज केली नऊ आली. नंतर तीन आणि चार यांची बेरीज केली तर किती येते, सात. तर या या दोघांची बेरीज किती झाली, एकोणऐंशी. त्याचप्रमाणे पुढील नंबर आहे चौऱ्याण्णव व नऊ यांची बेरीज. तर चार अधिक नऊ, तुम्ही जर नऊ पासून चार पर्यंत जावा किंवा चार पासून नऊ पर्यंत. आता नऊच्या पुढचे चार अंक कोणते, दहा, अकरा, बारा, तेरा. तर तेरा इथे लिहिले आणि हातचा आला एक, बरोबर. आता नऊच्या खाली कोणतीच संख्या नाही, म्हणजेच नऊ अधिक काहीच नसते, याचा अर्थ काय झालं, झिरो. तर आपण ते गृहीत धरत नाही. नऊ अधिक एक हातचा आहे तो एक झाला, म्हणजे किती झालं, नऊ अधिक एक दहा, म्हणजेच या दोघांची बेरीज किती झाली, एकशे तीन. इथे तीन आणि शून्य यांची बेरीज किती झाली, तीन अधिक चार अधिक चार या दोघांची बेरीज किती झाली, आठ, आणि तीन अशी तीन यांची बेरीज केली. त्याचप्रमाणे आता इथे हातचा जास्त आले, सहा अधिक सात या दोघांची बेरीज किती झाली, सहा आणि सात यांची बेरीज तेरा, बरोबर. हातचा आला एक. आता बघा हातचा नंतर मिसळा किंवा आधी मिसळा तरी चालतंय, तर आपण नंतर मिसळू. सात अधिक आठ किती झाले, पंधरा. पंधरा अधिक एक हातचा, त्याचा अर्थ काय झाला, सोळा. आणखी पुढे हातचा आला एक. आता आठ आणि नऊ किती झाले बघा, आठ आणि नऊ सतरा, सतरा आणि एक किती झाले, एक अठरा.
म्हणजेच हातचा आला आणखी एक. नऊ आणि नऊ किती झाले? एक्क्याऐंशी. सॉरी, मी वर्ग सांगितलं. नऊ अधिक नऊ किती झाले? अठरा. अठरा अधिक एक किती झाले? एकोणवीस. म्हणजे ह्या दोघा संख्यांची बेरीज किती झाली? एकोणीस हजार आठशे त्रेसष्ट. त्याचप्रमाणे इथे आपल्याला बेरीज करायची आहे. शून्य अधिक तीन किती झाले? तीन. शून्य अधिक सहा किती झाले? सहा. आणि नऊच्या खाली काहीच नाही, म्हणजेच काय झालं? नऊशे त्रेसष्ट. कोणत्याही संख्येची बेरीज करताना एकक स्थानचा च्या अंक खाली एकक स्थानचाच अंक लिहायचा. जसे की जर मी सदुसष्ट लिहिले, सदुसष्ट आणि सहाची बेरीज करायची असेल तर तुम्हाला एकक स्थान सहा एकक स्थानी यायला पाहिजे, म्हणजेच असे सातच्या खाली सहा. तर काही विद्यार्थी सहाच्या खाली सहा लिहितात, त्याच्यामुळं बेरीज चुकू शकते. त्याच्यामुळं एकक स्थानाकडून लिहायचं सहा. या दोघांची बेरीज केली, सहा आणि सहा तेरा, हातचा आला एक, सहा आणि एक किती झाले? सात. तुम्ही तोंडीही बेरीज करू शकता कमीत कमी वेळेत, हे तुम्हाला सरावानी येऊन जाईल. पुढची पद्धत आहे भिन्नांची बेरीज, म्हणजे अपूर्णांक संख्यांची बेरीज. आता इथे बघा, सात छेद तीन हा एक अपूर्णांक आहे आणि दुसरा पाच अधिक पाच छेद तीन हा एक अपूर्णांक आहे. तर यांची आपल्याला बेरीज करायची. आता इथं छेदाला दोघांच्या बाजूनी तीन आहे, तर आपण छेद ऑलरेडी समान आहे, त्याच्यामुळं दोघांचा छेद असा कॉमन लिहिला आणि वरच्या संख्या सात अधिक पाच. जर इथे छेद समान असेल तरच ही पद्धत उपयोगी पडते. मग सात अधिक पाच किती झाले? बारा. बारा आणि छेद तीन म्हणजेच किती झाले? तीन चौक बारा. तीनचा भाग केला ना, तीन एक तीन, तीन चौक बारा. तसेच इथे एक उदाहरण घेतले आहे. इथे आठ छेद चार अधिक पाच छेद चार अधिक नऊ छेद चार. इथे तुम्ही पाहू शकता सर्वांच्या खाली चार हा छेद आलेला आहे, म्हणजेच आठ अधिक पाच अधिक चार म्हणजेच छेदाला छेद चार आला. आठ अधिक पाच किती झाले? तेरा. तेरा आणि चार एकोणीस, म्हणजे त्याचे उत्तर किती झाले? एकोणीस छेद चार. जर छेद समान नसेल तर काय करायचं तेव्हा? छेद समान नसेल तर काय करायचं? ह्या चार ह्या संख्येने कुणाला गुणाचा? तेराला गुणाचा. गुणा मग तेरा गुणुले चार अधिक अधिक हे चिन्ह अधिक. आता तीनने कोणाला गुणाचं? सोळाला, म्हणजेच सोळा गुणिले तीन. आणि शेवटी काय करायचं? ह्या दोघांचा गुणाकार करायचा, तीन गुणिले चार. आता तेराचा पाडा चार पर्यंत मला तेर चौक बावन्न, तेरा पाडे पाठ असतील बरोबर, तेर चौक बावन्न अधिक सोळाचा पाडा तीन पर्यंत म्हणा, सोळा त्रिक अठ्ठेचाळीस भागिले ह्या दोघांचा गुणाकार केला तर किती येत आहे? तीन चौक बारा. आता बावन्न आणि अठ्ठेचाळीस ची बेरीज करा. आता हा दोन आहे तो इकडे गेला तर काय झाले? अठ्ठेचाळीस दोन पन्नास, पन्नास आणि हे पन्नास किती झाले? शंभर. तुम्ही कोणत्याही कशाही पद्धतीने बेरीज करू शकता. शंभर भागिले बारा. इथे भाग जात असेल तर भाग घालवायचा, भाग जातोय बरोबर, चारने भाग जातोय, चार दोन्ही आठ, चार पंचे वीस आणि इकडे किती आलं? चार त्रि बारा, म्हणजे पंचवीस छेद तीन हे आपले उत्तर झाले. त्याचप्रमाणे ह्या दोघांचा गुणाकार करायचा. त्र्याहत्तर, आता इथे छेद समान नाही म्हणून तिरकाच गुणाकार केला. त्र्याहत्तरला पाच ने गुणा. आता ह्या स्टेप अवॉइड करायच्या, कमीत कमी वेळेत आपल्याला उत्तर यायला पाहिजे. इथल्या इथं गुणाकार करून घ्या. पाच त्रि पंधरा, हातचा आला एक, पाच सत्तर पस्तीस आणि एक छत्तीस, अधिक ला हे अधिक चिन्ह लिहिलं. आता ह्या सहाने ह्या दोन ला गुणा, सहा दोन्ही बारा, हातचे आले एक, सहा नऊ चोपन्न आणि एक किती झाले? पंचावन्न, बरोबर. आता सहा पंचे ह्यात खालच्या दोन गुणा संख्येचा काय करायचा? छेदांचा गुणाकार करा. सहा पंचे तीस. आता यांचा गुणा बेरीज करता येईल तीनशे पासष्ट अधिक पाचशे बावन्न. जर बेरीज येत नसेल तर उभी मांडणी करायची, अदरवाईज इथल्या इथं तोंडी बेरीज करण्याचा प्रयत्न करायचा. हे पासष्ट नाही आणि हे बावन्न नाही असे गृहीत धरूया. तर तीनशे अधिक पासष्ट किती, तीनशे अधिक पाचशे किती झालं? आठशे. इथे मी लिहितो आठशे.
बरोबर. आता हे पाच आणि हे दोन गृहीत धरा की नाहीये, मग साठ अधिक पन्नास किती झालं? एकशे दहा. आता हे पाच आणि दोन किती झाले? सात, म्हणजे सात एक आणि नऊशे सतरा हा झाला यांची बेरीज भागिले तीस. अशा प्रकारे आपण अपूर्णांक संख्येची बेरीज करू शकतो. अपूर्णांक संख्येमध्ये दोन गोष्टी लक्षात ठेवा, जर छेद समान असेल तर अंशांची बेरीज करायची आणि भागिले छेद कॉमन घ्यायचा, आणि जर अपूर्णांकामध्ये छेद समान नसेल तर तिरकस गुणाकार करायचा. पुढची पद्धत आहे दशांश अपूर्णांक. इथं दोन पॉईंट अठ्ठ्याहत्तर आणि चार पॉईंट तीन असे लिहिले आहे. चार पॉईंट तीन याचा अर्थ काय? चार पॉईंट तीस, बरोबर. तर आठ अधिक शून्य किती झाले? आठ. सात अधिक तीन किती झाले? दहा. आजचा आला एक. चार अधिक दोन आणि एक किती झालं? सहा. इथून दोन घरानंतर पॉइंट आहे, तर आपल्याला पण दोन घरानंतर पॉइंट द्यावा लागेल, म्हणजेच डेसिमल sign. आणखी बघूया, पाच अधिक सहा आणि अधिक नऊ पॉइंट अठ्ठ्याहत्तर असा आपल्याला परीक्षेमध्ये विचारलेला असतो. तर याच्यामध्ये मांडणी करणं खूप महत्वाचं आहे डेसिमलमध्ये. तर पाच पॉइंट सहा आणि हा पॉइंटच्या अगोदरचा संख्या एकक स्थानी लिहिला, पॉइंटला पॉइंट, नंतर काय लिहिले? अठ्ठ्याहत्तर. या दोघांची बेरीज करायची आहे आपल्याला. तर आता सहा नंतर काही नाही, याचा अर्थ काय झाला? झिरो. हे कधी लिहितो आपण? पॉइंटच्या नंतर पॉइंट असेल तेव्हाच लिहितो, अदरवाईज लिहायचं नाही, अदरवाईज त्याची व्हॅल्यू चेंज होते. शून्य अधिक आठ किती झाले? आठ. सहा आणि सात किती झाले? तेरा. हातचा आला एक. नऊ पाच चौदा आणि हातचा एक किती झाले? पंधरा. इथे किती घरानंतर डिजिट आहे? दोन घरानंतर डिजिट आहे, म्हणून इथे काय लिहिलं आपण? दोन घरानंतर डेसिमल पॉईंट लिहिला.
पुढची संख्या आहे मिश्रित संख्या, म्हणजे चार हा पूर्ण संख्या आहे आणि तीनशे सात ही अपूर्णांक संख्या आहे. त्याचप्रमाणे पाच हा पूर्ण संख्या आहे, सहा छेद नऊ ही अपूर्णांक संख्या आहे. तर त्यांची बेरीज करायची आहे आपल्याला. याच्यामध्ये आपल्याला थोडीशी वेगळी पद्धत वापरावी लागते. इथे काय करावं लागते, सात आणि चार यांचा गुणाकार करून त्याच्यामध्ये तीन मिक्स करावं लागतं, बरोबर. म्हणजेच सात गुणिले चार किती झाले, सात चौक अठ्ठावीस अधिक तीन भागिले सात. त्याच्यानंतर नऊ गुणिले पाच, नऊ पाचा पंचेचाळीस अधिक सहा, याला पूर्ण ह्याला छेद भागिले नऊ. आता अठ्ठावीस आणि तीस तीन किती झाले, एकोणतीस तीस एकतीस भागिले सात. आणि नंतर किती झाले, पंचेचाळीस अधिक सहा किती झाले, एकावन्न भागिले नऊ. आता या त्या याच्यामध्ये छेद समान आहे का? छेद समान नसता ना आपण शिकलेल्या अपूर्णांकाची बेरीज कशी करा, ह्या नऊ गुणिले काय करायचं एकतीस अधिक सात गुणिले काय करायचं एकावन्न, ह्या दोघांची बेरीज करायची. छेदाला काय करायचं, सात गुणिले नऊचा गुणाकार करायचा. हे तुम्ही सोडवण्याचा प्रयत्न करा. मी फक्त एक स्टेप ऍड करून देतो. एकतीस गुणिले नऊ अधिक एकावन्न गुणिले सात भागिले सात आणि नऊचा गुणाकार केला सात नव्वे त्रेसष्ट. अशा प्रकारे आपण बेरीज त्याचे कोणते एक्झाम्पल आपण सोडू शकतो. आपल्याला चार पद्धतीने बेरीज विचारली जाते. पूर्ण संख्येची बेरीज, अपूर्णांक संख्येची बेरीज, दशांश म्हणजे डेसिमल संख्यांची ऍडिशन आणि मिश्रित संख्या म्हणजे पूर्ण आणि अपूर्णांक संख्या. जर तुम्हाला काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये प्रश्न विचारा. चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. Thank you.